नमस्कार, मी प्राध्यापिका सुनंदा पाटील, मुंबई. मी कथा सादर करते आहे, डोळा देखिला भगवंत. एक घडलेली घटना. माझ्या माहेरी कुलदैवत बालाजी, पण वारकरी संप्रदाय पण होताच. पण त्या खेड्यात पावसाळ्यामध्ये कुठेही बाहेर निघणं अगदी अशक्य आणि म्हणून आईबाबांची इच्छा असतानाही कधीच आषाढी एकादशीला आम्हाला पंढरपूरला जाता आलं नाही. मात्र मला नोकरी लागल्यानंतर एकदा मी बाबांना म्हटलं की बाबा, आषाढी तर नाही पण कार्तिकीला आपण पंढरपूरला जाऊयात. त्यांना खूप आनंद झाला. आम्ही गडचिरोली जिल्ह्यातून पंढरपूरला पोचलो. दशमीचा दिवस होता. त्या दिवशी गजानन महाराज संस्थांच्या धर्मशाळेत थांबलो, मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी पहाटे गंगेची आंघोळ केली. आम्हाला गर्दीची कल्पना नव्हती आणि दर्शनाची रांग चक्क गोपाळपुरीपर्यंत होती. पण काही लोकांनी दोन म्हातारी माणसं आणि छोटं मूल बघून आम्हाला समोर घेतलं आणि आम्ही एक पाच सहा तासाच्या अव अवकाशात दर्शन घेऊ शकलो. तो दिवस भजन, कीर्तन, दिंड्या यात संपला आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला पुढे कोल्हापूरला निघायचं होतं. नंतर मग नृसिंहवाडी, औदुंबर वगैरे. पण माणसाची इच्छा, बाबांना पुन्हा एकदा पांडुरंगाला बघायचं होतं. मुखदर्शनसुद्धा अशक्य होतं. मग काय करायचं? तरीही एक कळसाचं दर्शन म्हणून आम्ही पहाटेच आंघोळी करून पावणेसहा सहाला मंदिराच्या परिसरात पोचलो. काळोखच होता आणि आम्ही नामदेव पायरीचं दर्शन घेतलं, कळसाचं दर्शन घेतलं. बाबांच्या डोळ्यात पाणी होतं. तेवढ्यात दोन शाळकरी मुलं, एक आठ दहा वर्षांची, एक मुलगा एक मुलगी तिथे आली. मुलीनी निळा स्कर्ट, पांढरा ब्लाऊज, लाल रिबनाच्या दोन वेणा वर बांधलेल्या, अनवाणी पाय आणि मुलाला निळी पॅन्ट, पांढरा शर्ट, अनवाणी पाय, उभं गंध असा सगळा वेश होता. त्यांनी हसून आमच्याकडे पाहिलं, म्हणाले, दर्शन घ्यायचं आहे? आम्ही म्हटलं, हो बाळांनो, पण इथे आता कसं दर्शन होणार रे? तर चला मावशी, आपण जाऊया तिकडं, असं म्हणत त्या मुलीनी माझ्या सात वर्षाच्या मुलाचा हात हाती घेतला. भारावल्यासारखं आम्ही त्या दोन्ही मुलांच्या मागे मागे चालायला लागलो.
मागच्या गेटपाशी जो रखवालदार होता त्याच्याशी तो छोटा मुलगा काहीतरी बोलला आणि त्यांनी दार उघडून आम्हाला आत घेतलं. आमच्या मनात फक्त दर्शन आणि दर्शन हा एकच भाव होता. मुलाचा हात मी धरला होता, ती मुलं सोबत होतीच, पण नंतर पुढे आम्ही काही क्षणात मंदिराच्या आत होतो आणि विठ्ठलाच्या समोर होतो उभं. पुन्हा एकदा विठ्ठलाने आम्हाला दर्शन दिलं. नंतर रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं आणि आम्ही मागे आलो. बघतो तर अरे, ती दोन बाळं कुठे गेली? खूप शोधलं त्यांना, किमान खाऊ तरी द्यायचा होता आम्हाला. आणि नंतर आम्ही परत त्याच मागच्या दरवाजाशी आलो आणि रखवालदाराला विचारलं, म्हटलं दादा इथे आत्ता दोन मुलं होती, त्यांनी आणि आम्हाला सोडलं, ती मुलं कुठे गेली? तो रखवालदार हसला आणि म्हणाला, अहो ते कसली गंमत करताय, आता पंढरपुरात आता कुठल्या शाळा आणि इतक्या पहाटेची कुठली मुलं असणार आहे? म्हटलं अहो नाही, ती दोन मुलं. आणि मग त्यांची वर्णनं सांगितल्यावर तो रखवालदार चक्क रडायला लागला आणि आमच्या पाया पडायला लागला आणि म्हणाला, ताई तुम्ही किती भाग्यवान आहात की तुम्हाला प्रत्यक्ष पांडुरंगाने आणि रुक्मिणी मातेनं दर्शन दिलं. आणि म्हटलं रखवालदार? अहो तो रखवालदार नव्हता, ते नामदेव महाराज असावेत. आणि आमच्या अंगावर सरसरून काटा आला. ही कथा पुन्हा सांगताना तू पुन्हा एकदा माझ्या अंगावर सरसरून काटा येतोय. असं घडू शकतं मला माहीत नाही, पण ते घडलं हे निश्चित. त्यावेळेला आईवडिलांमध्येच विठ्ठल रुक्मिणी बघणारी मी कदाचित तो भाव जाणून परमेश्वराने मला दर्शन दिलं असावं, माझ्या बाळाला दर्शन दिलं असावं आणि आईबाबांची इच्छा मला पूर्ण करता आली. धन्यवाद.